नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. आपला पंचमांश चाललेला आहे. त्याच्यामधला आपण श्रीकृष्णाचा जन्म वगैरे असलेला अध्याय 6वा पाहत आहोत. मग काल आपण पाहिलं की सगळेजण गोकुळातून निघाले, कारण तिथे फारच उत्पात सगळ्या ब्रजवासियांना दिसायला लागले आणि ते वृंदावनाकडे निघाले. त्यावेळेला त्यांचं जे काही तिथे अवशिष्ट असं काही वस्तू पडल्या होत्या, तर त्याच्यासाठी कावळे, भास वगैरे पक्षी जमा झाले. मग लीलाविहारी भगवान कृष्णाने काय केलं, गायींच्या अभिवृद्धीसाठी त्याने आपल्या शुद्ध चित्तामध्ये वृंदावनाचं म्हणजे नित्य वृंदावन धाम जे आहे त्याचं चिंतन केलं. त्यांनी काय झालं, हे द्विजोत्तम मैत्रेया, अत्यंत वृक्ष ग्रीष्मकाळात सुद्धा वर्षा ऋतूसारखी सगळीकडे ऊब आणि असं ओल वगैरे उत्पन्न झाली. तेव्हा चारी बाजूला अर्धचंद्राकारात आपल्या छकड्यांना योजून, कारण आपल्याला शत्रूपासून बचाव करावा लागतो ना, म्हणून अर्धचंद्राकार असे सगळ्यांचे छकडे लावले होते त्यांनी एकामागे एक. आणि मग ते सगळे त्या वृंदावनाच्याकडे निघाले आणि मग वृंदावनात जाऊन ते राहायला लागले. नंतर काय झालं, राम आणि कृष्णसुद्धा त्या गायींचे गुरांचे जे बछडे होते त्यांचे रक्षक झाले आणि एका ठिकाणी राहून गोठ्यामध्ये बाललीला करत आपला काळ घालवायला लागले. ते जे काकपक्षधारी दोन बालक जे होते ते काय करायला लागले की मयूरपिसं आपल्या मुकुटावर धारण करायला लागले. नंतर वन्य पुष्पांचे कर्णभूषणं वगैरे ते घालायला लागले. नंतर गवळी लोक जसे <clears throat> वंशी म्हणजे बन्सी वगैरे वाजवतात, मुरली वाजवतात, तसं ते पण वेगवेगळे त्यांची सगळी वाद्य वाजवायला शिकले. आणि मग वेगवेगळे पानं वगैरे आहेत तर त्याचेसुद्धा त्यांनी बाजे केले आणि वेगवेगळे ध्वनी त्याच्यातून काढायला लागले. नंतर स्कंदांचा अवतार असलेले, त्याचा अंश असलेले शाखा विशाख हे दोन कुमारांच्यासारखं हसत आणि खेळत त्या महावनामध्ये विहार करायला लागले. ती मुलं कधी एक दुसऱ्यांना आपल्या पाठीवर घेत होती, कधी अन्य बालबालकांच्या समोर बरोबर खेळत होती, कधी त्या बछड्यांना घेऊन त्यांना चारत चारत असे फिरत होते. अशा प्रकारे त्या महाव्रजामध्ये राहून राहून राहत राहत काही दिवस गेले तिथे. आणि मग हा निखिल लोकपालक भगवान श्रीकृष्ण वत्सपाल जरी असला तरी सर्व जगाचा धारणकर्ता असल्याने तो तिथे जे लीला करत होता ते करत करत तो 7 वर्षाचा झाला. तेव्हा मेघसमूह आकाशामध्ये दाटून आला आणि मग अतिशय जोराने खूप मोठ्या धारांनी सगळ्या दिशांना एकरूप करत असं वर्षा ऋतू आला. त्यावेळेला नवीन दुर्वा वाढल्या आणि मग तिथे वर्षाकाळात आपल्या इथंसुद्धा किडे निघतात ना, तसे लाल किडे निघाले आणि त्यांना शक्रगोप किंवा वीरबहुटी असं म्हणतात. तर सगळ्या दुर्वा वाढल्या आणि ते सगळे किडे तयार झाले त्या ठिकाणी. आणि मग पृथ्वी कशी दिसायला लागली, पद्मराग मण्यासारखी, पाचूसारखी ती अशी पृथ्वी दिसायला लागली. अशा प्रकारे नवीन धन मिळालं आणि की मग दुष्टपुरुषांचं मन जसं उच्छृंखल होतं, म्हणजे खूप पैसा मिळाला की दुष्टपुरुषांच्या मनामध्ये अनेक चित्रविचित्र विचार येतात, तसं नदींचं पाणी वाढलं आणि ते पाहिजे तशा आपला रस्ता सोडून वेगवेगळ्या ठिकाणी व्हायला लागल्या, म्हणजे आपला तीर सोडला त्यांनी इकडे तिकडे व्हायला लागला. जसं जे कोणी धृष्टतापूर्ण बोलतात तर त्यांच्या बोलण्यापुढे चांगल्या वक्त्याचं बोलणंसुद्धा फिकं पडतं. तसं काय झालं की मलिन मेघांनी आच्छादित असे राहिले आकाश, त्यामुळे चंद्रमा शोभाहीन झाला. इथं हा दृष्टांत त्यांनी दिलेला आहे. आणखीन एक दृष्टांत इथं, जशा प्रकारे विवेकहीन राजा असला की त्याच्या संगतीमध्ये गुणहीन मनुष्याला सुद्धा प्रतिष्ठा प्राप्त होते, तशा प्रकारे आकाशमंडलामध्ये गुणरहित इंद्रधनुष्य दिसायला लागला. तर इंद्रधनुष्याला काही गुण नाहीत ना, त्याला काही बाण लावता येत नाही. तसं दुराचारी पुरुषांमध्ये जसं एखादा सत्पुरुषाची अशी वागणूक दाखवायला लागतो, तसं त्या काळ्या कुट्ट अशा मेघमंडलामध्ये पांढरे शुभ्र बगळ्यांची पंक्ती, त्यांची माळ अशी सुंदर दिसायला लागली. हे सगळे दृष्टांत दिले तिथं. श्रेष्ठ पुरुषांच्या बरोबर दुर्जनांची मित्रता झाली की ती कशी चंचल असते, तशी चंचल अशी विद्युत आकाशामध्ये चमकायला लागली, ती काही स्थिर राहत नाही. महामूर्ख मनुष्य जेव्हा अन्यार्थीनं बोलतात, म्हणजे व्यंगोक्ती करतात, त्याप्रमाणे तृण आणि जो बाकीचे गवत वगैरे वाढतं किंवा किडे वगैरे निघतात, त्यामुळे काय झालं की तो मार्ग जो आहे, रस्ता जो आहे, पाऊलवाट जी आहे ती दिसेनाशी झाली. त्याच वेळेला उन्मत्त असे मोर, चातकगण यांनी सुशोभित असलेल्या महावनामध्ये श्रीकृष्ण आणि राम प्रसन्नतापूर्वक गोपांच्या बरोबर क्रीडा करत राहिले. ते दोघंजणं कधी गायींच्या बरोबर छान गाणं वगैरे म्हणत होते, ताना मारत होते. ताना युक्त गाणं म्हणत होते, कधी अत्यंत शीतल अशा वृक्षतळाचा आश्रय घेऊन तिथे बसत होते, कधी कदंब पुष्पांचे हार करून चित्रविचित्र वेश बनवत होते, कधी मयूर पिसांचे माला करून ती घालत होते, कधी नाना प्रकारचे पर्वतीय जे धातू आहेत त्याचे दागिने करून आपल्या शरीरावर घालत होते, कधी कुछ थोडा वेळ झोपत होते, कधी पानांच्या शय्येवर झोपायचे, कधी मेघगर्जना झाली की त्याच्याबरोबर हा हा करून आपणही कोलाहल करत होते, कधी कधी दुसरे गोप पण गाणे म्हणायचे, मग ते दोघं त्यांची प्रशंसा करायचे, कधीतरी बासरी वाजवत होते आणि मोरासारखा आवाज काढत होते. अशा प्रकारे ते दोघंजणं अत्यंत प्रीतीने नाना प्रकारचे भाव विभाव दाखवत होते, एकमेकांशी खेळत होते, बाकीच्या ग्वालबालकांशी खेळत होते. अशा प्रकारे ते वनामध्ये विहार करत होते. संध्याकाळच्या वेळी ते महाबली बालक वनामध्ये आपला विहार केल्यानंतर गायींना आणखीन बाकीचे जे मुलं होती ग्वालबालक त्यांच्याबरोबर ते व्रजधामी परत येत होते. अशा प्रकारे समवयस्क गोपगणांच्या बरोबर देवतांच्या समान क्रीडा करत ते महातेजस्वी राम आणि कृष्ण त्या ठिकाणी राहायला लागले. इथे आपण थांबू. इथे 6वा अध्याय संपतो. यामध्ये 51 श्लोक आहेत. धन्यवाद.